Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. पंचगंगा म्हणली काळ्या कुट्ट पाण्याने कालीगंगा, प्रदूषण नियंत्रण मंडळ बिनकामाचे, नागरिकातून संताप. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी ही पश्चिम महाराष्ट्रातून जाणारी महत्त्वाची नदी आहे. कासारी, कुंभी, तुळशी, भोगावती व सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा तयार झाली आहे. पाच उपगंगांच्या संगमापासून तयार झाल्याच्या दंतकथेनुसार तिला पंचगंगा असे नाव पडले आहे. पंचगंगा नदी कोल्हापूर शहराच्या सीमेवरून वाहते. ती करवीर तालुक्यातल्या चिखली गावातील प्रयाग संगमापासून सुरू होते. गेल्या अनेक वर्षांपासून पंचगंगेच्या पवित्र जलाशयाला प्रदूषणाचे ग्रहण लागले आहे. पंचगंगा प्रदूषणमुक्त व्हावे यासाठी अनेक आंदोलने उभारली गेली, मात्र पंचगंगेचे प्रदूषण मात्र कमी न होता वाढतच गेले आहे. वारंवार नदीपात्रात जलचरांचा मृत्यू होताना दिसत आहे. मृत माशांचा खच पंचगंगेला आता नवीन राहिलेला नाही. सध्या तर पंचगंगा नदीमध्ये अत्यंत काळेकुट्ट पाणी पाहायला मिळत आहे. या काळ्याकुट्ट पाण्यामुळे पंचगंगा ही कालीगंगा बनल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमके करते तरी काय, या प्रदूषण नियंत्रण मंडळाचा उपयोग काय, असा संताप नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत. पंचगंगा प्रदूषणमुक्त व्हावे यासाठी ठोस उपाययोजना होणार तरी कधी, की केवळ घोषणाबाजीच होणार, असा संताप नागरिकातून व्यक्त करण्यात येत आहे. पंचगंगा प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई व्हावी आणि पंचगंगा प्रदूषणमुक्त व्हावी अशी मागणी नागरिकातून होताना दिसत आहे. पंचगंगा ही प्रदूषणमुक्त होणार की दिवसेंदिवस अशीच काळेकुट्ट प्रदूषित होऊन आपले अस्तित्व हरवून जाणार, असा प्रश्नचिन्ह सध्या सर्वसामान्य जनतेसमोर उभा राहिला आहे. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.